काल अ, चंद्रपूर शहर पोलीस स्टेशन अ, या ठिकाणी गोपनीय बातमीदाराकडून एक माहिती मिळालेली होती की रामाळा तलाव परिसरामध्ये अ, एक अपार्टमेंट आहे, त्या ठिकाणी अ, जे महिला आहेत त्या महिलांकडून देह विक्रीचा व्यवसाय करून अ, घेत असल्याबाबतची माहिती होती. त्या प्राप्त माहितीवरून आम्ही त्या ठिकाणी अ, छापा टाकला आणि रेड कारवाई केली. छापा टाकला असता त्या ठिकाणी अ, सदरचा देहविक्री व्यवसाय करताना अ, च- म्हणजे अ, मिळून आल्याने अ, पीडिता आणि त्या ठिकाणी जो उपलब्ध आरोपी होता त्यांना ताब्यात घेतलं आणि पीडितेच्या तक्रारी अ, पीडितेचं स्टेटमेंट नोंदवलं आणि अ, त्या ठिकाणची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार अ, पंचनामा कारवाई करून अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा कलम तीन चार पाच अ, सात अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. अ, यातील जो आरोपी आहे तो अ, प्रणय गेडाम आहे, राहणार तो रामाळा तलाव लेक व्ह्यू अपार्टमेंट अ, या ठिकाणी राहतो. त्या ठिकाणी तो अ, ज्या अ, महिला आहेत तो बाहेर राज्यातून बोलवणे आणि त्यांच्याकडून देह विक्री व्यवसाय करून घेणे, आर्थिक अ, त्या मोबदल्यामध्ये एक आर्थिक प्रलोभन तो द्यायचा आणि अशा प्रकारचं अ, त्याचं हे मागील एक ते अ, दीड महिन्यापासून सुरू असल्याबाबत पण तपासात निष्पन्न झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये प्रणय गेडाम याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला तीन दिवसाचं पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. अ, याच्यामध्ये आणखीन काही अ, इतर कोणी इन्व्हॉल्व आहेत का, अ, जे सेक्स रॅकेटचं जे काय अ, आहे तर ते अ, त्या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत. धन्यवाद.